सर्वांचं स्वागत आहे. प्रभाग क्रमांक एकावन्न मधून शिवसेना एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वात वर्षा टेंबुलकर यांनी आज अर्ज दाखल केला. वर्षा वहिनी, काय माहिती द्याल?
अ, सर्वप्रथम तर माझे कार्यकर्ते हे बारा वाजल्यापासून इथे उभे आहेत.
लगेच पाठवतो.
सर्वात पहिले मी त्यांना धन्यवाद देते की त्यांनी एवढा वेळ माझ्यासाठी इथे थांबले, त्याबद्दल तुमचे खूप खूप मनापासून धन्यवाद. आणि हेच कौटुंबिक नातं एवढी वर्ष माझ्या सासूबाईंनी जपलं, माझ्या नवऱ्याने जपलं आणि आम्ही जपलं.
आई, काय वाटतंय आज सुनबाईने परत एकदा अर्ज भरलाय?
एकदम आम्ही आयुष्यात एवढा आनंद कधी बघितला नव्हता, तो आता बघितलाय माझ्या मुलामुळे.
दादा, काय वाटतंय आज?
काय खुश आहे, आम्ही सगळे खुश आहोत. आणि
कितीच्या लीडने निवडून येणार?
मला असं वाटतं मी अं, आता ते अं, तसं बघायला एक्सपोज करायला नको, नाही तर काय विरोधकांचं मॉरल डाऊन होईल. पण एक सांगतो, अं, माझ्या सर्व कार्यकर्ते आणि माझी आईपासून, वर्षापासून, मी शाखा प्रमुखपासून या कार्यकर्त्यांनी मला जपलं आणि त्याची जाणीव म्हणजे खरंच मी एक ॲप्रिशिएशन देतो की सन्माननीय आमचे उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब यांनी जो परत माझ्यावर विश्वास टाकला, माझ्या कुटुंबावर विश्वास टाकला, माझ्या कार्यकर्त्यांवर विश्वास टाकला, त्याबद्दल मी त्यांचंच खरंच आभार मानतो. एकच सांगतो, ही शंभर टक्के हा वॉर्ड आम्ही जिंकतोय, आम्हाला कुठलीही आशंका नाही.
आपल्या पक्षातील एक उमेदवार अपक्ष अर्ज देखील त्यांनी या ठिकाणी दा- दाखल
हे बघ, असं आहे की प्रत्येकाला इच्छा असतात, प्रत्येकाला दुःख असतात की मला तिकीट नाही मिळालं. तिकीट एकच असतं, कॅन्डिडेट खूप असतात, पण शेवटी त्यांनी इच्छा प्रकट केली असेल, फॉर्म भरला असेल, पण अ, आमच्या पक्षातलं असेल तर आम्ही नक्कीच त्यांना कन्व्हिन्स करायचा प्रयत्न करू आणि योग्य वेळी योग्य न्याय देऊ, काही प्रॉब्लेम नाही.
धन्यवाद.
येस.